अरे आम्ही आज कुरडूला आलोय बघा, इथं कलवड करायला कलवड. तर ह्यांचं काहीतरी हायत वाटतं 1.5 एकर कांद. तर सध्या काय भाव कमी आहे काय सांगा की. तर ह्यांचा आ
सध्या भाव कमी आहे म्हणून
तर ही मालक काय झालं, शेतकरी आमचं लाजते जरा.
कलवट करायला लागलोय भाव कमी म्हणून.
कलवड भाव कमी आहे म्हणून हो का इथं कलवड करायला ती दोन तीन माणसं आबतते ती कशी चार आबतते ती. तुराट्या तुराट्या घरच्या होत्या कसं विकत आणले त्या?
इकात आणले ते.
केवढ्याला?
बांबू, दांड्या इकात आणले.
किती खर्च येतो ह्याला?
तरी 10,000 येत आहे बघा.
10,000?
हो, दांड्या, बांबू, तार.
मग जवळजवळ 15 पर्यंत जातोय. वर कापाड बी असते की कागद?
हो, राईट, 15,000 BMIDC कागद आणायचा.
MIDC कागद आणायचा, 15,000 खर्च ये होतोय बघा. आणि कांदा काढायला अजून ती 400 रुपये हजरी आहे म्हणे बायांना, खरं आहे काय?
400, हो, 100% खरं आहे.
हा, तरी कांद्याला खर्च किती झाला असा अंदाज?
झाला हे 60,000 रुपये.
आहा, काढायला का नुसता?
काढायला 30,000 रुपये.
काढायला 30,000 आणि ती त्याचं नांगरट फनपाळी?
ते वेगळंच झालं आमचं.
म्हणजे एक 50-60 हजार रुपये धरून टाकू आपण.
सहजासहजी वरच पण कमी नाही.
60,000 ह्या कलवाडाचं एक 15.
15.
म्हणजे जवळजवळ 80-90 हजार रुपये खर्च येतोय म्हणायचं.
Easy, easy.
म्हणजे सरासरी एक 1.5 एकर कांदा आहे तुमचा ना?
हो, 1.5 एकर आहे.
1.5 एकराला 80,000 रुपये खर्च येतोय. आणि पुन्हा ती रिकामी पोती आणायची आणि भरायची, ती तिचं लय मोठं काम असतंय म्हणते ती.
क्विंटलला 100 रुपये खर्च आहे.
आणि ती वाहतूक खर्च ती तर वेगळाच.
40 रुपये.
हमाली वेगळीच. तरी बी आमचे शेतकरी भरपूर इकडले भागाला कांदा करतात बघा. काय असा काय तुम्ही बघू शकता, ही कलवडाची तयारी चालू आहे इथं.
गडी राबते ते.
आणि गड्याला हाजरी किती आहे तरी नेमकं?
600 रुपये.
600 कशी हो, 800 की बाकीच्या ठिकाणी?
बरं, 800 घ्या.
तुम्ही कमी का सांगता हो? हा, असं सांगा की.
मुलाखतला 800 घ्या.
मुलाखतला 800 नाही, खरंच 800 चालू आहे. ही तुमच्या कसं आहे, जवळपासची मग आपली आहे ती म्हणून जरा कमी न करत असते नी पाहुण्या रावयातली, पण बाहेरची माणसं येत नाही ती 600 रुपयांनी.
माणसाला 700 रुपये हजेरी आहे.
बाहेरच्या माणसाला 700 बघा, काही खरं सांगितलंय.
बाहेरच्याला 700.
बाहेरच्या माणसाला 700 रुपये हजरी आहे बघा. तर या अशा प्रकारे बघा ही कलवड करायला लागले ती. आता अजून कांदा आणून भरायचं, कांदा ट्रॅक्टरनं आणून भरावं लागत असेल कांदा. ही कांदा ट्रॅक्टरनं आणून भरावं लागते म्हणा. आणि बघा या अशा प्रकारे बघा इथं ह्या खाली मुरुम टाकावा लागतो का?
होय, टाकावं लागतं.
हा, चगा टाकायचं पाचूट ही मस्त काम चालू आहे. परवडतंय केवढ्या होते ना कांदा कावा काही कायचं असं ना?
भावावर आहे हो.
अंदाज तरी डबल टिबल पैसे होतं का?
2 लाख 2.5 लाख होते लई.
2.5 लाख होते.
भाव किती असला तर एक 40-50 रुपये?
होय.
म्हणजे 50 रुपये भाव असला तर 2.5 लाख होते.
2.5 लाख रुपये.
थोडा कमी असला तर?
मग काय खर्च निघायचा?
खर्च कसं डबल तर व्हायला पाहिजे. 1,60,000 रुपये तर तुमचं झालं पाहिजे 80 ते 90 हजार असल्यावर.
<coughs> भावावर आहे.
अहो, तुम्हाला कांदा का परवडतो? 2 लाख रुपये झाला का नाही तेव्हा तुम्हाला डबल पैसे होतं बघा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तरी आज यांची मुलाखत घेतली. काय नाव सांगा की थोडं.
आनंद कवळस.
आनंद कवळस, नाव सांगा नाव.
रामेश्वर आनंद कवळस भगवान.
रामेश्वर आनंद कवळस यांची आज आम्ही मुलाखत घेतली. काय झालंय, त्यांना जरा लय ताप झालाय उन्हातानाचा, बाई तुराट्या लावताना, त्यामुळे जरा मुलाखत द्यायच्या काय मूडमध्ये नाही तर तरी बी घेतली बरंच मुलाखत असू द्या.
लय उन्हातानाचं काम केलं.
हा, लय उन्हाचं काम केलं ह्यानी, त्यामुळे ती मुलाखत द्यायच्या काय तयारीत नव्हती, तरी बी आम्ही घेतली. आणि कांद्याचा कसा आहे, लय उपाताप असतो, तरी बी कांदा करतात बरं का, ही अवश्य करते ती, तरी पण नमस्कार.
राम.